Rajura Vidhansabha क्षेत्रात भाजपा, Congress आणि परिवर्तन आघाडी अशी तिरंगी लढत होईल अशी चिन्हे असताना आज जाहीर प्रचार संपायला आला असताना भाजपा उमेदवार देवराव भोंगळे प्रचंड माघारले असल्याचे चित्र आहे. मुळात भाजपाच्या वरिष्ठ वर्तुळात देखील देवराव भोंगळे यांची जागा विजयाच्या आसपास देखील नसल्याची कल्पना आल्याने प्रदेश पातळीवरून देवराव भोंगळे यांना एकाही स्टार प्रचारकाची सभा देण्यात आलेली नाही. Congress चे उमेदवार सुभाष धोटे यांच्या प्रचाराला तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची सभा झाली. ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्या प्रचाराला प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी हजेरी लावली. वामनराव चटप आणि सुभाष धोटे हे दोघेही दिग्गज नेते आहेत. भाजपाच्या जिल्ह्यातील इतर उमेदवारांसाठी दिग्गज नेते येऊन गेले. सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण, ज्येष्ठ नेते अमित शहा, buntybhangdiya यांच्यासाठी पंतप्रधान narendramodi असे दिग्गज जिल्ह्यात येऊन गेले. मात्र गोंडपिपरी येथे सुधीर मुनगंटीवार यांची देवराव भोंगळे यांच्यासाठी झालेल्या एकमेव सभेचा अपवाद वगळता भोंगळे यांच्या नशिबी दुसरी सभा आली नाही. विशेष महत्वाची बाब म्हणजे चिमूर येथे झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत पूर्व विदर्भातल्या महायुतीच्या उमेदवारांना त्यांच्या कार्यकर्त्यासह आमंत्रण देण्यात आले असताना देवराव भोंगळे यांना सभेचे निमंत्रण नव्हते. त्यांना सभास्थळावरून परत यावे लागले होते. यावरून देवराव भोंगळे यांची पक्षातली पत लक्षात येते. दुसरीकडे माजी आमदार संजय धोटे आणि सुदर्शन निमकर तसेच भाजपा पदाधिकाऱ्यांनी भोंगळे यांच्या प्रचाराकडे पाठ फिरवल्याने देवराव यांना एकला चलोरेचा सामना करावा लागत आहे. Rajura मतदारसंघातील एकूण परिस्थिती बघता भाजपाचे देवराव भोंगळे यांचा पराभव सुनिश्चित असल्याचे बोलले जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आमच्या विविध माहितींसाठी आजच khabarkatta-laibhariच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.